मित्रांनो, आदित्य ठाकरे शिल्लक सेनेचे एक मोठे नेते आहेत. त्यांचे PA Suraj Chavan त्यांचे अगदी खास, त्यांना नुकतीच अटक झालेली आहे. ईडीने अटक केली आहे त्यांना. जो खिचडी घोटाळा झाला असा आरोप होऊन राहिला, त्या घोटाळ्यामध्ये ही अटक झालेली आहे. भाजपचे नेते Kirit Somaiya त्यांनी या सगळ्या घोटाळा बाहेर काढला होता, याचे कागदपत्र दिले होते, मनी ट्रेल एस्टॅब्लिश होऊन राहिला याच्यामध्ये असा त्यांनी दावा केला होता Kirit सोमय्यांनी. त्याची तक्रार केली होती ईडीकडे. ठाकरेंवरती आरोप केले होते, Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे यांच्यावरती आरोप केले होते, कारण Uddhav Thackeray तेव्हा मुख्यमंत्री होते, आदित्य ठाकरे पर्यावरण मंत्री होते. याचा तपास ईडी करत होती आणि तो तपास पूर्ण झाल्याच्या नंतर किंवा त्या तपासामध्ये काही पुरावे मिळाले त्याच्यानंतर सूरज चव्हाणना अटक झाली आहे. आता नेहमीप्रमाणे आपल्या कोणत्या कोण्या नेत्याला अटक झाली का शिल्लक सेनेचे नेते कसे चवताळून अंगावर येतात हे आपण पाहिलेलंच आहे. आणि हे सगळं करायची असाइनमेंट कोणाला दिलेली आहे? विश्वप्रवक्ते संजय राऊत. नेहमीप्रमाणे ते जे रोज सकाळी कीर्तन करतात त्या कीर्तनामध्ये याचा निषेध केला. बरं, सूरज चव्हाणना अटक झाली, मग राजन साळवींच्या घरावरती अँटी Corruption ब्युरोची धाड पडली, त्यांचा तपास चालू आहे. या सगळ्या दोन्ही गोष्टी एकत्र करून संजय राऊतांनी त्याचा निषेध केला आणि सरकारवर टीका करण्याच्या नादामध्ये आणि शिंदेंना मिंधे म्हणण्याच्या जोशात विश्वप्रवक्त्यांनी हे इनडायरेक्टली मान्य केलं का सूरज चव्हाणनी भ्रष्टाचार केलेला आहे म्हणून त्याला अटक झाली. शॉक बसला ना ऐकून? मलाही बसला होता मी ऐकलं तेव्हा, पण नंतर जसा जसा मी त्याचा विचार करत गेलो मला असं वाटायला लागलं की संजय राऊत जे बोलले त्याचा अर्थ तर हाच निघून राहिला. राऊत खरंच असं म्हणाले का? तर राऊत जे बोलले त्याचा अर्थ खरंच हा निघतो का? हेच मी आज तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी AshwinAghor, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, ते सगळी अटक बिटक झाल्याच्या नंतर राजन साळवींच्या घरावरती धाड पडल्याच्या नंतर नेहमीप्रमाणे विश्वप्रवक्त्यांनी सकाळचं कीर्तन चालू केलं. सगळ्या जगाला नेहमीप्रमाणे रोजच्यासारखे शिव्या दिल्या. ED, CBI, केंद्र सरकार, राज्य सरकार, मुख्यमंत्री सगळ्यांवर टीका करून झाली. आणि जे जे पाळीव समोर उभे असतात माईक लावून आणि कॅमेरे लावून, त्यांनी असे लीडिंग प्रश्न विचारले की ज्याचं उत्तर हेच येणार आहे, जे यांना पाहिजे आणि जे त्यांना ते उत्तर द्यायचं आहे तेच प्रश्न विचारतात त्यांना.
आम्ही यांना घाबरलो नाही, आमच्यावरती खूप प्रेशर होतं की तुम्ही शिंदे गटात या, उद्धव ठाकरेंना सोडून द्या, पण आम्ही काही ऐकलं नाही, आम्ही काही घाबरलो नाही यांच्या धमक्यांना. त्याच्यामुळे आम्हाला यांनी त्रास द्यायला सुरुवात केली. सूरज चव्हाणना पण त्याच्यामुळे त्रास देऊन राहिले, राजन साळवींना पण त्याच्यामुळे त्रास देऊन राहिले, हे सगळे कारवाया करून राहिले, आम्ही घाबरलो नाही म्हणून. सूरज चव्हाण पहिले काय म्हणे, सूरज चव्हाण निर्दोष आहे, सूरज चव्हाणनी काहीच केलं नाही. Rajan Salvi पण निर्दोष आहे, त्यांनी काही केलेलं नाही आहे, हे सगळ्या खोटे आरोप आहे आणि खोट्या धाडी मारून राहिले. हे दोघंही कट्टर आणि कडवट शिवसैनिक आहे, त्याच्यामुळे यांना त्रास देऊन राहिले. आता आमचं सरकार येणारच आहे 2024ला, आणि एकदा का आमचं सरकार आलं रे आलं का सगळ्यांना आम्ही बघून घेऊ. मग हे BMC असेल का पोलीस असतील, आम्ही सगळ्यांना बघून घेऊ. आता हे सगळं नेहमीचं रडगाणं गाऊन झालं. मग संजय राऊत आले पॉईंटवर. कोणता पॉईंट होता? सूरज चव्हाणची अटक. त्याच्यावरतीच त्यांना बोलायचं होतं. बोलता बोलता संजय राऊतांनी असा आरोप केला की सूरज चव्हाण यांना घाबरले नाही, ईडीच्या धमक्यांना घाबरले नाही, यांचं ऐकून शिंदे गटात गेले नाही, त्याच्यामुळे ही कारवाई होऊन राहिली, त्याच्यामुळे यांना अटक केली आहे. आणि सूरज चव्हाणसोबत त्या खिचडीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये, खिचडी डिस्ट्रीब्युशनचा कॉन्ट्रॅक्ट अजून ज्या लोकांना मिळाला होता त्यांच्यावरती कारवाई नाही होऊन राहिली, कारण ते शिंदे गटात गेले आहे. आता या दाव्यामध्ये आपण एक पॉईंट आहे असं म्हणू शकतो, कारण हे थोड्याफार अर्थी खरं आहे की जे इकडे गेले त्यांच्यावरती काही कारवाई होत नाही, जे तिकडे राहिले त्यांच्यावरतीच कारवाई होऊन राहिली. पण जर त्यांच्या विरोधात पुरावे असतील तर ते शिंदे गटात जाओ का भाजपमध्ये जाओ का आणि कुठे जाओ, कारवाई थांबणार नाही. आता साधं उदाहरण आहे, भावना गवळी यांच्यावरची कारवाई थांबली का? नाही थांबली. प्रताप सरनाईक यांच्यावरची कारवाई थांबली का? नाही थांबली. ती कारवाई चालू आहे, तो तपास चालू आहे. जर त्याच्यामध्ये कोणी दोषी आढळलं, दोषी सापडलं, त्याला जी काय आहे कायद्यात शिक्षा आहे ती होईल. त्याच्यामुळे हा आरोप करणं की तिकडे शिंदे गटात गेले म्हणून त्यांच्यावर कारवाई होऊन नाही राहिली, हा 100% खरा नाही आहे. पण याचा अर्थ एक काय आहे की सूरज चव्हाणनी पण भ्रष्टाचार केला, त्या माणसांनी पण भ्रष्टाचार केला जे आता यांना सोडून तिकडे गेलेले आहे, मग त्यांना अटक का नाही, यालाच अटक का बरं, असा याचा अर्थ निघतो की नाही. संजय राऊत जे म्हणाले ती प्रेस कॉन्फरन्स त्यांची रोजचं कीर्तन अवेलेबल आहे यूट्यूबवर, बघू शकता तुम्ही जाऊन.
आता यांचं असं म्हणणं आहे का ती खिचडी पुरवण्याचा कॉन्ट्रॅक्ट पूर्ण मुंबईमध्ये, ठाणे, नवी मुंबई या भागामध्ये 35-40 कंपन्यांना किंवा 35-40 व्यक्तींना तो मिळाला होता आणि कारवाई फक्त सूरज चव्हाणवर होऊन राहिली, अटक फक्त सूरज चव्हाणला केली आहे. म्हणजे राऊतांनी इनडायरेक्टली हे मान्य केलं की सूरज चव्हाणनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि हाही आरोप केला की या खिचडीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये, खिचडी डिस्ट्रीब्युशनच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार सगळ्यांनीच केला, मग कारवाई सगळ्यांवर नाही होऊन राहिली. जे राऊत आपल्याच माणसाची खाट नाही टाकून राहिले. बघा, विचार करा तुम्ही याच्यावर. Kirit Somaiya ज्यांनी हा भ्रष्टाचार काढला, ज्यांनी हा आरोप केला कथित भ्रष्टाचार, कथित मी याच्यासाठी म्हणून राहिलो की अजून काही सिद्ध झालेलं नाही आहे, अजूनही हे फक्त ॲलिगेशनच्या स्टेजला आहे. किरीट सोमय्यांचं म्हणणं असं आहे की याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे, कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झाला आहे. ही जी पूर्ण कॉन्ट्रॅक्ट्स होती ती याच्यासाठी होती की जे परप्रांतीय मजूर महाराष्ट्रात कामाला आलेले आहेत, कोविड काळामध्ये लॉकडाऊन लागल्यामुळे त्यांची नोकरी गेली, त्यांचा रोजगार गेला, त्यांचं इन्कम थांबून गेलं, त्यांना आपल्या घरी पण जाता येऊन नाही राहिलं लॉकडाऊनमुळे, ते त्यांच्यावरती उपाशी मरायची वेळ आली. त्याच्यामुळे त्यांना मदत करायला प्रत्येकाला 250 ग्रॅम खिचडी डिस्ट्रीब्यूट करायची रोज, असा ते कॉन्ट्रॅक्ट होतं. Kirit Somaiya यांचा असा आरोप आहे की याच्यामध्ये 250 ग्रॅमच्या ऐवजी 125 ग्रॅमच दिली आणि ते जे पैसे कमी झाले हा तो प्रचंड घोटाळा आहे मोठा, असा Kirit Somaiya यांचा आरोप आहे. आता जनरली काय होतं की एखाद्यावरती आरोप होतात, भ्रष्टाचार केला, हे आणखीन काही केलं, त्याच्यावर कारवाईची मागणी होते. ज्याच्यावरती हे आरोप होतात तो ते सगळे आरोप डिनाय करत असतो, तो मान्य करत नाही. म्हणजे कोण मान्य करते? कोणीच मान्य नाही करत. कोणी असं म्हणणार आहे का की हो बाबा मी केला, हा 1000 कोटीचा भ्रष्टाचार मी केला, सोमय्या जसं म्हणून राहिले एकदम बरोबर आहे सोमय्यांचं म्हणणं, मी केलाच आहे भ्रष्टाचार, असं कोणी म्हणते का? कोणीच नाही म्हणत. तर प्रत्येकच जण आपल्यावरती होणारे आरोप डिनाय करत असतो. आणि आजपर्यंत शिल्लक सेनेच्या कुठल्याही नेत्यावरती जे काही आरोप झाले ते सगळेच्या सगळे आरोप या लोकांनी नाकारलेले आहे. नेहमी म्हणजे ऑब्व्हियस आहे ना, मान्य कोणीच करणार नाही. मग ते कोरलाईच्या बंगल्यांचं मॅटर असो का खंडणी वसुली असो का सचिन वाझेला वापरून BMCच्या कॉन्ट्रॅक्टर्सकडनं पैसे काढणं असो, महिना 100 कोटी वसुली असो का पत्राचाळ असो का मग रवींद्र वायकरांचं 5 स्टार हॉटेल असो, 500 कोटींचं 5 स्टार हॉटेल, तेही प्रकरण चालू आहे.
त्याच्यामध्ये Kirit Somaiya आरोप केलेले आहे, त्यांनी त्याच्यातली कागदपत्र दिलेले आहे. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की बा ती जागा कवडीमोल भावानी रवींद्र वायकरांना दिली BMCनी, तिथे आता मस्त टोलेजंग 5 स्टार हॉटेल बांधून राहिले, हा भ्रष्टाचार आहे. त्याचाही तपास चालू आहे. रवींद्र वायकरांना नोटीस बिटीस गेलेली आहे, चौकशी त्यांची होऊन राहिली आता. मग पत्राचाळीचं प्रकरण असो का काही असो, हे सगळे आरोप शिल्लक सेनेनी नेहमी डिनाय केले आहे. म्हणजे मुख्यमंत्री असताना Uddhav Thackeray सचिन वाझेच्या डिफेन्सला आले होते. अरे तो काय ओसामा आहे का, तुम्ही काय त्याला आत्ताच फासावर लटकवणार आहे का? पुढे तो खरोखरचा ओसामा निघाला हे आपण सगळ्यांनी पाहिलं. खून बिन केला त्यांनी, मुकेश अंबानींच्या घराच्या तिथे जिलेटिन बिलेटिन ठेवले. पण हे सगळे आरोप शिल्लक सेनेनी, शिल्लक सेनेच्या नेत्यांनी सपशेल नाकारले होते, ते मान्य अजिबात केले नव्हते. परवा मीडियाशी बोलताना तावात येऊन ऐकणारे आपलेच आहे, दाखवणारे आपलेच आहे, आपण जे बोलू ते ऐकतील, आपण जे बोलू ते दाखवतील, आपण जे बोलू ते छापतील, असेच लोक आणून आपण समोर उभे केलेले आहे. रोज त्यांच्यासमोर आपण काहीही बोलतो, त्याला काय होते, रोज की बात आहे. मीडियासमोर यायचं, काय वाटेल ते बोलायचं, निघून जायचं, मान उडवायची, भुवया उडवायच्या, निघून जायचं काही बोलून. त्या तावा तावात मीडियाशी बोलताना संजय राऊतांनी सूरज चव्हाणच्या विरोधात तर स्टेटमेंट नाही दिलं, अडकवलं तर नाही सूरज चव्हाणला. कारण याचं असं आहे की जेव्हा Kirit Somaiya आरोप करतात तेव्हा ते कागदपत्रांसकट आरोप करतात, ते कागद दाखवतात, ते पुरावे देतात, यांच्यासारखे हवेत आरोप करत नाही. पत्राचाळीचं प्रकरण जेव्हा Kirit Somaiya काढलं तेव्हा यांनी ते एक INS Vikrant का काहीतरी ते काढलं होतं की त्याच्यासाठी डोनेशन चौका चौकात उभं राहून, चर्चगेट स्टेशनच्या बाहेर उभं राहून, इकडे तिकडे उभं राहून लाखो रुपये जमा केले डोनेशनच्या नावाने, ते खाऊन टाकले, त्याचा काही पत्ता नाही कुठे गेले वगैरे. हे नुसते आरोप, सॉलिड पुरावा एकही नाही, कोर्टात टिकेल असा पुरावा एकही नाही दिला. पण Kirit Somaiya असं नाही करत, ते आपले कागदपत्रासकट पुरावा देतात, की प्रेस कॉन्फरन्स घेतात तेव्हाच कागद हातात असतात. त्यांनी जे जे आरोप आत्तापर्यंत केले Kirit Somaiya, त्या सगळ्यांची चौकशी झाली आणि ते आरोप खरे निघाले.
त्यांच्या आरोपांमुळे, त्यांनी केलेल्या आरोपांवर चौकशी झाल्यामुळे मंबाट लोक जेलमध्ये जाऊन आले. जेलची वारी खूप लोकांना घडली त्याच्यामध्ये. मग ते अनिल देशमुख गृहमंत्री होते महाराष्ट्राचे, सचिन वाझे हे अजून जेलमध्ये आहे, आणि स्वतः संजय राऊत त्यांची पण जेलवारी घडली आहे ना, हे यांच्याच आरोपांवरून 100 दिवस जेलमध्ये होते. आणि त्याच Kirit Somaiya यांनी आता हा खिचडी घोटाळा काढलेला आहे. त्याचा तपास झाला, एजन्सीजनी तपास केला, त्याच्यामध्ये काही पुरावे सापडले, त्या पुराव्यांच्या आधारावर सूरज चव्हाणला अटक झाली. आता सूरज चव्हाण आदित्य ठाकरेंचा उजवा हात, अत्यंत विश्वासू असं म्हणतात की बा उद्धव आदित्य ठाकरेंचा यांच्यावरती खूप विश्वास आहे, PA Aditya ठाकरेंचे. त्याला अटक झाल्याबरोबर Uddhav ठाकरेंनी आणि आदित्य ठाकरेंनी त्याच्या घरच्यांना फोन केला, त्यांना सांगितलं घाबरू नका, आम्ही तुमच्या मागे आहोत, आम्ही तुमची काळजी घेऊ वगैरे. तेव्हाच माझ्या मनात शंका आली का ठाकरेंना सूरज चव्हाणची काळजी काऊन वाटून राहिली? आजपर्यंत इतक्या लोकांना अटक झाली, इतक्या लोकांवर कारवाई झाली, इतक्या लोकांवर आरोप झाले, त्यांना फोन करून नाही सांगितलं. फक्त संजय राऊतांच्या घरी गेले, रवींद्र वायकरांना फोन केला आणि आता सूरज चव्हाण, Rajan Salvi, रवींद्र वायकर, अनिल परबांच्या मागे एवढं मोठं टुक्कर लागलं, रिसॉर्ट पाडायची वेळ आली. ठाकरेंनी काही त्यांना पाठिंबा दिला नाही, ठाकरेंनी काही त्यांना फोन करून सांगितलं नाही की आम्ही आहोत, तुम लढो. याच लोकांना काऊन सांगून राहिले? का यांना माहीत आहे का की यांनी समजा तोंड उघडलं तर आपल्यासाठी प्रॉब्लेम होऊ शकतो? याचा अर्थ असा आहे का की सूरज चव्हाण, Rajan Salvi, रवींद्र वायकर या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे आणि त्याचे कुठे ना कुठे लाभार्थी ठाकरे आहेत? असं मी प्रश्न विचारून राहिलो, मी स्टेटमेंट नाही करून राहिलो. आपल्यापर्यंत काही आलं नाही पाहिजे म्हणून त्यांना काही कन्सोल करायला फोन केला होता का? हे प्रश्न आता उपस्थित होणार आहे आणि याचे उत्तर मिळाले पाहिजे. संजय राऊतांनी जे स्टेटमेंट केलं त्याच्यावरून तर असं वाटून राहिलं का बा Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे यांना स्वतःची काळजी वाटून राहिली किंवा आणखीन काही, त्याच्यामुळे यांनी त्या दोघांना फोन केले. हे सगळं चालू आहे. आपले एक एक नेते भ्रष्टाचारामध्ये अडकून राहिले, चौकशीच्या फेऱ्यात अडकून राहिले, कोणी जेलमध्ये जाऊन राहिलं. त्याच्यामुळे Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे इतके भैसटले आहे का काही विचारू नका. आणि त्यांच्यासोबत Sanjay Raut एका मागे एक चुका करत फिरून राहिले. याच चुका यांना घेऊन एक दिवशी खड्ड्यात जाणार आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.